अतिक्रमण ठरत आहे डोकेदुखी. खांडबारा येथे अतिक्रमण. ग्रामपंचायतीने नोटीस दिल्यानंतरही रस्त्यावरचे अतिक्रमण हटवत नसल्याने वाहतुकीस अडथळा. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे मेन रोडवरील अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायतकडून नोटीस दिल्यानंतरही परिस्थिती बदलली नाही. खांडबारा गाव हे मुख्य आठवडे बाजार असलेले एक महत्वाचे गाव असून या गावाची परिसरात अनेक खेडेपाड्यांशी नित्य संपर्क आहे. खांडबारा येथे मेन रोड, सोनार गली, बांगडी बाजार, सिंधी गली येथे अतिक्रमणात वाढ होत आहे. त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतो. अनेकदा वाद निर्माण होत असल्याने दुचाकीस्वार आपली दुचाकी रस्त्यावरच लावून वाहतूक कोंडी करत असतात. पोलीस प्रशासन याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने आज ग्रामपंचायत सभा संपन्न झाली. त्यावर खांडबाराचे सरपंच अविनाश गावित, उपसरपंच योगेश चौधरी, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण तावडे, ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, जगदीश चौधरी, तारकेश्वरी नाईक, RB Wagh, Ganesh Padvi, Nagu Pawar, Anupam Thakur, Golu Naik, police कर्मचारी यांनी अतिक्रमणधारक यांना रस्त्यावर आपले दुकानाचे साहित्य हटवण्याचे सांगितले, नाहीतर कायदेशीर दंड लावण्यात येईल. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.